काय सांगाल?
मी कांदिवली पश्चिम चारकोप इथे गणेश श्रावणनगर सहकारी गृहनिर्माण संस्था एकतानगर या इथे आज ज्या ज्या सुखसुविधा SRAच्या रिहेबमध्ये राहणाऱ्या गाळेधारकांना मिळणार आहे त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रमाला आमचे नगरसेवक बाळा तावडे, शिवसेनेचे शाखा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आणि बाकी इतर पक्षांचे सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर आलो आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातला भारत, विकसित भारत, त्या संकल्पनेतून महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प घेतलेले माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री राज्याचे माननीय एकनाथराव शिंदे, माननीय अजित पवार साहेब यांच्या संकल्पनेतून अशा SRA जर उभा राहिल्या जे बाळासाहेबांना अपेक्षित होता, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना, तशा SRAची ही सुरुवात आहे. लोकांना त्या SRAच्या बिल्डिंगमध्ये, रिहेबच्या बिल्डिंगमध्ये कार पार्किंग, रिहेबच्या बिल्डिंगमध्ये मोटरसायकल पार्किंगसाठी एक फ्लोअर, रिहेबच्या बिल्डिंगमध्ये 3000 स्क्वेअर फीटचा एक कम्युनिटी हॉल, रिहेबच्या बिल्डिंगमध्ये महिलांना स्वतंत्रपणे बिझनेस करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी ब्युटी पार्लर उपलब्ध करून देणे, पुरुषांसाठी हेअर कटिंग सलून उपलब्ध करून देणे, येणाऱ्या पाहुण्यांसाठी एक अभ्यागतांचा फ्लॅट तयार करून देणे की ज्याच्यामध्ये बाहेरून येणारे पाहुणे सोसायटीच्या कोणाच्या घरात येत असतील तर त्यांनी तिकडे थांबायला जागा मिळेल, अशा ते तयार करून देणे, अशा जिम्नेशियम तयार करून देणे, व्यायामशाळा तयार करून देणे, अशी कल्पकतेने हे जे काम तयार झालं आहे. तर मी विकासकांचा श्रीजी शरण यांचे मेहुल यांचं मनापासून अभिनंदन करतो आहे. एखादा जनप्रतिनिधी विकासकाच्या संदर्भात चांगलं बोलणं याचा अदरवाईज लोकं घेतात ते मला माहिती आहे, परंतु चांगलं केलं आहे त्यांना चांगलं म्हणणं आणि रुपारेलसारखा व्यक्ती ऑक्युपेशन सर्टिफिकेट घेतल्याशिवाय, क्वालिटीचे बांधकाम केल्याशिवाय, PTC आणि PAPच्या जाग्या लोकांना हँडओव्हर केल्याशिवाय, शाळेंच्या जागा हँडओव्हर करायला दीड दीड वर्ष लढावं लागतो, असे विकासकांच्या विरुद्धसुद्धा बोलण्याची आमची हिंमत असते. त्यामुळे मी विकासकांचं मनापासून अभिनंदन करतो.